जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारावर रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक दहा हजार चारशे अठ्ठावन्न पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे सातशे सत्तावन्न पिशवी तीनशे एकवीस ते तीनशे एकतीस रुपयापर्यंत विकली गेली, तर गोळे कांदे तीनशे ते तीनशे एकवीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. सुपर मीडियम कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये, गोल्टा गोल्टी दोनशे पस्तीस ते दोनशे सत्तर रुपये, बदले चिंगळी कांदे एकशे पंचेचाळीस रुपयापासून दोनशे पंचेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. आळेफाटे ते आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.